नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. तर मित्रांनो, पीक कर्ज म्हणजेच काय, तर आर्थिक संकट सध्या सगळ्यांवरतीच आहे. कोरोनामुळे आपण जर पाहिलं तर गेली 2 वर्ष झालं लॉकडाऊन आहे आपल्या इथे, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यावरती आर्थिक संकट आहे. हेच आर्थिक संकट पाहता मित्रांनो, शासनाने 3 लाखापर्यंत binvyaji karj द्यायचं ठरवलेलं आहे. म्हणजेच प्रत्येक शेतकऱ्याला, जेही पात्र शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंत binvyaji karj मिळणार आहे मित्रांनो. त्याबद्दलचा सविस्तर GR सुद्धा पारित झालेला आहे. तर तो मित्रांनो GR काय आहे, त्याच्यानंतर आपल्याला कशाप्रकारे हे योजना मिळणार आहे किंवा आपल्याला हे कर्ज कशाप्रकारे अप्लाय करायचं आहे याबद्दलचा हा सविस्तर व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्यासोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ, अशा प्रकारची नवीन नवीन माहिती, महाराष्ट्र शासनाचे GR आणि पूर्णपणे महाराष्ट्र शासनाची योजना आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुम्ही बघता तुषार सर हा आपला मराठी चॅनल. प्रकारे मित्रांनो, हा GR आहे, दिनांक 11 जूनचा हा GR आहे. इथं जर आपण पाहिलं तर Dr Panjabrao Deshmukh व्याज सवलत योजनेची व्याप्ती वाढवण्याचा हा GR आहे. यामध्ये आपण प्रस्तावना जास्त बघणार नाही आहे. इथे डायरेक्ट यांनी प्रस्तावनामध्ये दिलेलं आहे की राज्य शासन निर्णय दिनांक जे मागचे जे निर्णय झाले होते यामध्ये आपल्याला मर्यादा होते आणि व्याजदर सवलत होती याच्याबद्दल यांनी पूर्णपणे डिटेल दिलेले आहेत. आता आपण डायरेक्टली नवीन जे काही निर्णय आहे म्हणजेच सध्या शेतकऱ्यांनी रुपये 3 लाखापर्यंत घेतलेल्या कर्जावर बँकतर्फे 6% व्याज आकारण्यात येते व या कर्जाची परतफेड मुदतीमध्ये केल्यास राज्य शासन व केंद्र शासन यांच्यामार्फत देणाऱ्या व्याजदरातील सवलतीतील तपशील पुढीलप्रमाणे आहेत. तर आपण हे काय तपशील आहेत ते आपण थोडक्यात बघूयात. तर राज्य शासन निर्णय दिनांक 3/12/2012ला जो निर्णय झाला होता तिथे 1 लाखापर्यंत 3% आणि 1 लाख ते 3 लाखापर्यंत 1% असं राज्य शासन व्याज देणार होतं आणि केंद्र शासन 3% असं मिळून पूर्णपणे जे काही 1 लाखापर्यंत जे कर्ज आहे त्याला 6% व्याज पूर्णपणे सरकार देणार होतं, आपल्याला 0% व्याज होतं. आणि 1 ते 3 लाखापर्यंत जे काय कर्ज होतं त्यासाठी 1 लाख 1% राज्य शासन आणि 3% केंद्र शासन असे 4% व्याज शासन देत होतं आणि 2% आपल्याला भरायचं लागायचं. परंतु आता मित्रांनो, जर आपण हा GR पूर्णपणे पाहिला तर पूर्णपणे पाहिल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की शासन निर्णय काय झाला आहे की राज्यातील शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने Dr Panjabrao Deshmukh सवलत योजना ही पीक उत्पादन प्रोत्साहन योजना संदर्भातील शासन निर्णयाद्वारे राज्यामध्ये अंमलात आणण्यात आलेली आहे. सदर योजनेचा अधिकाधिक शेतकऱ्यांनी फायदा होण्याच्या अनुषंगाने अल्पमुदतीत पीक कर्ज घेऊन त्याची परतफेड विहित मुदतीमध्ये करणाऱ्या शेतकऱ्यास 2021-22 या वर्षापासून पुढीलप्रमाणे व्याजदरात सवलत देण्याचे निर्णय शासनाने घेतलेले आहेत. त्यामध्ये सवलत कशाप्रकारे आपण बघूया मित्रांनो की Dr Panjabrao Deshmukh व्याज सवलत योजनेमध्ये 21-22 या वर्षापासून पीक कर्ज घेऊन त्याची परतफेड मुदतीमध्ये करणाऱ्या शेतकऱ्यांना पुढीलप्रमाणे व्याजदरात सवलत देण्यात यावी.
सध्या शेतकऱ्यांना 1 लाख मर्यादेपर्यंत अल्पमुदतीत पीक कर्जाची रक्कम विहित मुदत परतफेड केल्यास त्यांना 3% व्याजदरात सवलत देता येते, ती कायम ठेवावी. त्याच्यानंतर सध्या 1 लाख ते 3 लाख या कर्जामध्ये मर्यादामध्ये शेतकऱ्यांनी अल्पमुदत पीक कर्जाची परतफेड विहित मुदतीस केल्यास 1% व्याजदरात सवलत देण्यात येते. यामध्ये आता अधिक 2% व्याजदरात सवलत वाढवून देण्यात येत आहे, जेणेकरून या कर्जा मर्यादित व्याजदर एकूण 3% व्याज सवलतीचा लाभ शेतकऱ्यांना मिळेल. म्हणजेच मित्रांनो, जे आधी 1 लाख ते 3 लाख कर्ज मिळायचं त्यामध्ये राज्य सरकार 1% आपल्याला सवलत देत होतं, ते आता 3%, म्हणजेच 3% राज्य सरकार आणि 3% केंद्र सरकार असे जवळजवळ 6% ते माफ होणार आहे. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट जर पाहिला मित्रांनो, उपरोक्त व्याजदरात सवलत सुधारणेमुळे शेतकऱ्यांना 3 लाख कर्ज मर्यादेपर्यंत अल्पमुदत पीक कर्जाची परतफेड विहित मुदतीत केल्यास सरसकट 3% व्याज सवलतीचा लाभ देण्यात यावा, जेणेकरून 3 लाख मर्यादेपर्यंत अल्पमुदत पीक कर्ज घेऊन त्याची मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना केंद्र शासनाचे 3% व्याज सवलत विचारात घेऊन सदर कर्ज शेतकऱ्यांना 0% व्याजदराने उपलब्ध होईल. म्हणजे तुम्ही ते बघू शकता, तुम्हाला 3 लाखापर्यंत 0% व्याजाने कर्ज मिळू शकतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा GR आहे. आणि जर तुम्हाला पूर्णपणे म्हणजे आपल्याला कोणत्या पिकाला किती कर्ज मिळणार आहे हा जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल, म्हणजे आपल्या ऊसाला किती मिळणार आहे, तुरीला किती मिळणार आहे, कापसाला किती मिळणार आहे, त्याच्यानंतर आपल्या गाई पालनाला किती मिळणार आहे, मत्स्य पालनाला किती मिळणार आहे, त्याच्यानंतर आपल्या शेळी पालनाला किती मिळणार आहे, असे जे शेतीपूरक व्यवसायसुद्धा आहेत त्याच्यासाठी एक GR आलेला आहे. त्याचा व्हिडिओ सिंपल आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळेल, तोही व्हिडिओ तुम्ही पाहून तुमच्या माहितीमध्ये भर देऊ शकता.
तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या नवीन व्हिडिओसह, अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.